श्री shivpratishthan hindusthan या संस्थेशी जोडले जाण्यापूर्वी मी गावाकडं शिक्षण घेत होतो आणि एका कंपनीमध्ये ITI नंतर जे अप्रेंटिसशिप करतात ती करत होतो. त्यानंतर एखाद्या चांगल्या पगाराची नोकरी पकडून अगदी सुखासीन जीवन जगण्याचा हेतू म्हणा किंवा मनात तशीच कल्पना होती. माझ्या एकूण 17 मोहिमा झालेल्या आहेत. 2002 साली वढूबुद्रुक ते श्री रायगड ही माझी पहिली मोहीम झाली आणि त्यानंतर मी एकही मोहीम चुकवली नाही, कारण मोहिमेत ती ताकद तेवढीच आहे की एकही न चुकवण्याचं कारण हे की शिवछत्रपतींचं अंतरंग समजायचं असेल तर गुरुजींनी जो दाखवलेला मार्ग आहे तो मार्ग म्हणजे मोहीम, ती केलीच पाहिजे असं मी मनाशी निश्चय केला आणि त्यानंतर आज तागायच्या मोहिमा केल्या. आपल्या या कामाबद्दलची माहिती 2001 साली मी गावाकडं असताना भगवा रक्षक ग्रुप नावाचं एक आमचं गल्लीतलं मंडळ होतं आणि आमच्या मंडळातर्फे गणेशोत्सवामध्ये सजीव देखावे केले जायचे. तर 2001 साली वास्तव चित्रपटावर आधारित चक्रव्यूह नावाचा एक सजीव देखावा आम्ही सादर केला गेला होता आणि तो इतका भव्यदिव्य झाला होता की त्यातले सगळे सेट चित्रपटाला साजेसे असेच होते आणि त्यामुळे पंचक्रोशीमध्ये आपल्या या सजीव देखाव्याची जाहिरात झाली आणि त्या त्या गावातले लोक बघायला येऊ लागले. आणि असाच एके दिवशी आमच्या नात्यातले एक काका तो कार्यक्रम बघायला आले आणि आमचं सगळं भव्य व्यासपीठ आणि तो सेट पाहून आमच्याशी बोलण्याची त्यांची इच्छा झाली, कारण ते धारकरी होते. त्याने आमच्या मंडळावरला उंचच्या उंच डोलणारा भगवा झेंडा पाहिला, महाराजांची मूर्ती पाहिली. कार्यक्रम संपल्यानंतर एका घरामध्ये त्याने आमची बैठक घेतली आणि श्री shivpratishthan hindusthan, bhide guruji, दुर्गामाता दौड, मोहीम या सर्व विषयावर त्यांनी आम्हाला कल्पना दिली. 2001 साली आम्हाला या संस्थेचं काम समजलं, गुरुजींचा हेतू समजला आणि शिवछत्रपती कसे जगले पाहिजेत ते समजलं. आणि त्यांनी आवाहन केलं की इचलकरंजीमध्ये नामदेव भवन या परिसरामध्ये गुरुजींची सलग व्याख्यानं आहेत, ती व्याख्यानं तुम्ही ऐकायला या असं त्यांनी आम्हाला विनंती केली. गणेशोत्सव झाल्यानंतर आम्ही आमच्या भावंडांसोबत इचलकरंजीला सायकलवरून त्यावेळेस व्याख्यानं ऐकायला जायचो. गुरुजी 2-2, 3-3 तास सलग बोलायचे आणि आम्ही ते मन लावून ऐकायचो. आणि त्यानंतर आपल्या या कामाशी आम्हाला जवळीक निर्माण झाली. अगदी शेवटच्या व्याख्यानामध्ये म्हणजे गणेशोत्सव ते दसरा या दरम्यान गुरुजींची किमान 7 ते 8 व्याख्यानं झाली असतील. आणि शेवटच्या व्याख्यानात गुरुजींनी आवाहन केलं की तुम्ही आता आपापल्या गावामध्ये दुर्गामाता दौडी करा असं त्यांनी आवाहन केलं. शेवटचं व्याख्यान मला आजही जसं तसं आठवतं, कारण तो पावसाळ्याचा काळ होता सगळा आणि एके दिवशी एवढा धोधो पाऊस पडायला लागला आणि गुरुजींचं व्याख्यान सुरू झालं. सगळीकडले लाईटी गेल्या आणि अंधार चिडूपचूप सगळी अवस्था, माईक व्यवस्था बंद पडली आणि अशाही अवस्थेत गुरुजी आम्हाला दिसेनात आणि आम्ही गुरुजींना दिसेना. अशा अवस्थेत गुरुजी 3 तास बोलले तरीही कुठलाही आवाज न येता सगळे श्रोते मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते, त्यात आम्ही सुद्धा होतो. व्याख्यान संपवून घरी परतत जात असताना आमच्या गावच्या वेशीवरती एक लक्ष्मीचं मंदिर आहे आमच्यासोबत आलेले आमचे भावंड, आमचे चुलते, काही मित्र वगैरे, त्यांनी ठरवलं की आपण इथं मंदिरामध्ये बसूया आणि ठरवूया आपण दुर्गामाता दौड करायची का म्हणून. आणि आमचं ठरलं की ह्या वर्षी दुर्गामाता दौड दसऱ्यात करायची आणि आम्ही ती केलीसुद्धा. मला चांगलं आठवतं आहे की ह्यावर्षी आम्ही दौड पहिल्यांदाच करणार हे समजल्यावरती महाजन guruji आम्हाला दौडीमधली पद्य शिकवायला आले होते आमच्या घरी. तर त्यांनी आम्हाला अनेक पद्य शिकवली. दुर्गामाता दौड आम्ही चांगल्या संख्येत त्यावेळेस पार पाडली. उत्साह प्रचंड होता आणि मोहिमेचे वेध सगळ्यांना लागले होते. आमच्या गावामध्ये दौड झाली हे समजल्यावरती शेजारीच आमच्या हुपरी नावाचं गाव आहे, त्या हुपरीतले धारकरी आमच्या गावामध्ये मोहिमेची बैठक घ्यायला आले होते. अजित सुतार आणि त्यांचे काही सहकारी एक 7 ते 8 जण आले होते. गावातील व्यंकटेश मंदिरामध्ये मोहिमेची आमची बैठक झाली. त्यावेळेस मोहिमेचं पत्रक 4 पानाचं होतं. मला अजूनही आठवतं ते पत्रक. आणि वढू बुद्रुक ते श्री रायगड ही मोहीम ठरली होती 185 किलोमीटरची. त्यांनी आवाहन केलं की तुम्ही मोहिमेत सहभागी व्हा म्हणून, आणि आम्हीही त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मोहिमेची तयारी करायला लागलो. गुरुजींचा आणि आमचा तसा परिचय नव्हता, पण guruji विचारायचे कोण कोण कोणकोणत्या गावातून आलं आहे आणि आम्ही परिचय द्यायचो. एकदा मला नक्कीच साल दिनांक आठवत नाही, वारसुद्धा आठवत नाही. दिवाळीच्या दरम्यान guruji मिरजेला बैठकीला जात असताना एका दुचाकीच्या आडवं एक कुत्रा आलं आणि guruji आणि तो दुचाकीस्वार पडले आणि गुरुजींच्या पायाला एक हेअर क्रॅक गेला. खरं म्हणजे गुरुजींनी आम्हाला सांगितलं की तो केसा एवढा तडा गेला आहे, कारण आम्हाला मराठी शब्द एवढे जमत नव्हते म्हणून आम्ही हेअर क्रॅक म्हणायचो. आणि ते समजल्यावरती आम्ही त्यांना बघायला गेलो होतो सांगलीमध्ये. तर मी आणि माझे बंधू उदयसिंह आम्ही दोघंच गेलो होतो, एसटीनं गेलो होतो. गुरुजींना भेटलो, त्यांची चौकशी केली, गुरुजींनी आमच्या आपुलकीनं चौकशी केली आणि आम्ही आलो. कामामध्ये आल्यावर लगेचच ही आमची भेट झाली होती, त्यामुळं फारसं गुरुजींच्या बरोबर एवढं बोलणं झालं नाही, आपुलकीची फक्त बातचीत झाली आणि आम्ही आलो. पण त्यानंतर आम्ही नुसता फक्त काम करत राहिलो, करत राहिलो. गुरुजींनी काही विचारावं, बोलावं, पाठ थोपटावी असं वाटलं नाही. त्यानंतर 2018 साली गुरुजींची जी काही श्लोकमालिका आम्ही बनवली त्या दिवशी ती त्यांना ऐकवायला गेल्यानंतरच गुरुजींची आणि आमची सविस्तर चर्चा झाली. आणि त्या दिवशी जे गुरुजींचं रूप पाहिलं आम्ही, गेल्या 17 वर्षात ते कधी रूप न पाहिलेलं आम्ही त्या दिवशी पाहिलं. गुरुजींनी कौतुकाची थाप मारली पाठीवरती की हे काम चांगलं झालंय आणि त्यांनी ते स्वीकारलं, याचाच फार आम्हाला आनंद होता. गुरुजींचं नेहमीच एक वाक्य आहे की बैठक म्हणजे हे आपल्या कामाचा प्राण आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्या कामासंबंधी guruji यायचे बैठका घेण्यासाठी, त्या बैठकी आम्ही कधी चुकवल्या नाहीत. आणि त्या बैठकीमध्ये जे आपल्या कामाविषयी guruji दिशादर्शन करायचे त्याच्यावरतीच आम्ही ते मार्गदर्शन म्हणून काम करत राहिलो. मला वैयक्तिक जीवनात म्हणा किंवा आपल्या या कामात कधी अशी अडचणच वाटली नाही की गुरुजींना भेटावं, आपल्या कामाविषयी काही चर्चा करावी. गुरुजींच्या विरहित काम करणे अशी बरीच लोकं आहेत. अनेकांनी गुरुजींचं तोंडसुद्धा पाहिलं नसेल, पण केवळ गुरुजींचा विचार घेऊन जगणारे लोक आहेत. त्यापैकी मी एक आहे, याचा मला अभिमान आहे. श्री वढू बुद्रुक ते रायगड ही माझी पहिली मोहीम 2002 साली झाली.
ठरल्याप्रमाणे मी मोहिमेची तयारी, पूर्वतयारी चांगली केली होती, कारण हुपरीकरांनी आम्हाला सांगितलं होतं की खडतर असते, पाठीवरती ओझं असतं, त्यामुळे 2-3 महिने म्हणजे दौड झाल्यापासून आम्ही कसून व्यायाम करायचो. नदीवरती पोहायला जाणे, जोर बैठका मारणे हा व्यायाम आम्ही त्यावेळेस सुरू केला. त्यामुळं एवढी मोठी मोहीम 185 किलोमीटर अंतराची आम्हाला फारशी काय जाणवली नाही. आणि ते वयसुद्धा तसंच होतं की काही वाटत नव्हतं. 18व्या वर्षी मी माझी पहिली मोहीम केलेली आहे आणि पहिल्यांदा त्यावेळेस मी एवढ्या लांब अंतराचा प्रवास केलेला आहे, घरातून बाहेर पडलेलो आहे. तर ती परिस्थिती त्यावेळची फार आर्थिक नाजूक होती की मोहिमेसाठी पैसे मिळणं घरातून अवघड होतं आणि ते मी मागितलेसुद्धा नाहीत. पहिली मोहीम माझ्या जीवनात अविस्मरणीय का राहिली याचं कारण तुम्हाला सांगतो की मोहिमेला जायची ओढ एवढी होती की पैसे नाहीत म्हणून मी ती टाळलो नाही. मी एका शेतकऱ्याकडे 3 दिवस भांगलणीसाठी गेलो, त्यातून 300 रुपये जमवले. वडिलांनी 50 रुपये आणि सांगलीवरून येताना एक कानटोपी आणून दिली, कारण त्यावर्षी थंडी बरीच होती. आणि आईनं घरात युरियाच्या पोत्याची एक पिशवी शिवून दिली. ती पिशवी घेऊन आम्ही मोहिमेला गेलो. अतिशय कमी पैशात आमची ती मोहीम झाली होती आणि अगदी तुटपुंज्या साधनामध्ये आम्ही ती मोहीम केल्यामुळं मला ती फार मोहीम लक्षात राहिली. आणि त्यानंतर मोहिमेत सहभागी झाल्यावर त्या मोहिमेतली व्याख्यानं, ती सगळी धारकऱ्यांची संख्या, मोहिमातली व्याख्यानं आणि मुक्कामाची ठिकाणं आजसुद्धा मला डोळ्यासमोर आठवत आहेत. आणि जशीच्या तशी ती गावांची नावंसुद्धा माझ्या लक्षात आहेत, कारण ती मोहीमच अविस्मरणीय होती. आणि त्या मोहिमेमधूनच आम्ही ठरवलं की मोहीम ही संपली नसते, आयुष्यभर करायची ही मोहीम आत्ता सुरू झाली याची जाणीव आम्हाला झाली आणि मोहिमा न चुकता आम्ही केल्या. 2004ची भैरवगड ते दातेगड ही मोहीम आपली होती. त्या मोहिमेची सुरुवात कोयनानगर परिसरातून झाली. त्या मैदानावर सगळं आपला मुक्काम ठरला होता आणि तिथून सकाळी उठून मोहीम निघाली. दुसरा मुक्काम ज्या गावामध्ये पडला त्याचं गाव मला नीट आठवत नाही, पण तो एका ओढ्याच्या बाजूला मुक्काम पडला होता. त्या दिवशी रात्री व्याख्यानं झाली सगळी आणि आम्ही जेवण करून झोपायला गेलो. झोपायला गेलो, तासभर झोप झाली नसेल एवढ्यात सगळ्यांच्या अंगावरचं अंथरूण पांघरून भिजलेलं होतं, अंगावरती दव पडलं होतं, पाणी पाणी झालं होतं आणि अशा काळात झोप लागणं कठीणच होतं, कोणालाच झोप लागत नव्हती. शेकोटी पेटवायची नाही हा मोहिमेचा नियम आहे, त्यामुळे तोही सगळेजण पाळत होते. मला थोडीशी जाग आली थंडीमुळं आणि मी थोडे काही स्वर माझ्या कानावरती पडू लागले. उठून बघतोय तर guruji श्री शिवसूर्य हृदय हे श्लोक सांगत आहेत आणि पाठीमागं जे उठलेले निवडक धारकरी आहेत ते म्हणत आहेत. असा प्रसंग मी पाहिला आणि मीही तिथंच जाऊन बसलो. गुरुजींच्या पाठीमागं भल्या पहाटे मला वाटतं 2:30-3 वाजले असतील कदाचित, शिवसूर्य हृदय हे श्लोक मी पहिल्यांदा ऐकत होतो. ते श्लोक माझ्या मनावरती एवढे कोरले गेले की ते मी मोहिमेसनं आल्यावरती चटकन पाठ करून गेलो. आणि एवढ्या थंडी गारठ्यामध्ये guruji हे श्लोक सांगतायत आणि ते शिवसूर्य हृदय ऐकताना अंगावर शहारे येत आहेत, हा माझ्या आयुष्यातील फार मोठा प्रसंग होता. ठरल्याप्रमाणे मी ते श्लोक पाठ केले. ते श्लोक म्हणण्याचं भाग मला एवढ्या चांगल्या चांगल्या ठिकाणी आलं. तुम्हाला सांगायचं म्हणजे प्रतापगड निवासींनी तुळजाभवानीच्या मंदिराच्या गाभाऱ्यात आम्ही हे श्लोक घेतले होते.
शिवराज्याभिषेकाच्या वेळेस रायगडावर महाराजांच्या मेघडंबरीसमोर मी हे श्लोक घेतले होते आणि पाठीमागून कितीतरी तरुण ते श्लोक म्हणत होते. तो काळ फार इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणा माध्यम ही नसल्यामुळं शूटिंगची काही साधनं नव्हती. मुंबईतल्या एका अपरिचित व्यक्तीनं ते शूटिंग त्यांनी केलं आणि मला एक त्याची CD एक वर्षभरात त्यांना पाठवून दिली होती. ते शिवसूर्य हृदय श्लोक मी त्यावेळेस म्हणायचो, मला त्यातला त्यांना आवाज माझा फार आवडला होता आणि त्यांनी सांगितलं की हे शूटिंग केलं मी तुम्हाला कुठं पाठवू, आणि ते पाठवलं होतं एका पत्त्यावरती. परत विंझाई मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यात, शिवतरघळीमध्ये, समर्थांच्या गाभाऱ्यामध्ये हे श्लोक शिवसूर्य हृदय मी घेतले आणि शिवसूर्य हृदय या श्लोकाने माझ्या मनावरती मोहिनी घातली. आणि कदाचित हाच प्रसंग असेल की भविष्यात आपल्या हातून गुरुजींच्या श्लोकांची श्लोकमालिका प्रसिद्ध आपण केली, ती केवळ याचमुळे केली असेल, त्याच वेळेस ते मनात रुजलं गेलं असेल असं मला वाटतं. शिक्षण घेत असताना प्रत्येकाची, माझीच नाही तर प्रत्येकाचीच एक इच्छा असते की शिक्षण पूर्ण करावं, चांगली नोकरी करावी, मिळवावी आणि वैयक्तिक जीवन अगदी सुखात घालवावं, हौस मौज मनोरंजन करावं, असं प्रत्येकाची इच्छा असते. गुरुजींचा आणि त्यांच्या विचारांचा आमच्या जीवनात प्रवेश झाल्यामुळं आमच्या या सगळ्या कल्पना गळून पडल्या आणि देश देव धर्मासाठी जगलं पाहिजे, वैयक्तिक जीवन तर जगूयाच, पण हा सुद्धा भाग किंवा हे कर्तव्य आपलं आहे असं समजून जगण्याचं भाग्य आम्हाला गुरुजींच्यामुळे लाभलं. व्यक्तिगत जीवनामध्ये श्री shivpratishthan hindusthan या संस्थेचा प्रवेश झाल्यामुळं अनेक बदल होत गेले. माझा स्वभाव फार वेगळा होता या कामात यायच्या अगोदर की चार लोकांच्यात न मिसळणे, अगदी कमी बोलणे, कुणाचा परिचय न करून घेणे असा माझा स्वभाव होता. धाडसीपणा नसणे, हे सगळे दुर्गुण आपोआप निघून गेले आपल्या कामात आल्यामुळं आणि एक चांगलं जीवन जगण्याची दिशा या आपल्या कामामुळं मिळाली. खरं म्हणजे गुरुजीच नेहमी म्हणतात की नाहीतरी बरी श्वान सुकुरे बापुडे, असं जीवन माझ्या वाट्याला आलं असतं मी जर या मोहिमा केल्या नसत्या किंवा या प्रवाहात आलो असतो तर अगदी श्वानसुकरासारखं जीवन वाट्याला आलं असतं. पण या कामात आल्यामुळं वैयक्तिक जीवन तर भरभरून वाहत चाललंयच, समृद्ध जीवन जगतोय, पण देशदेवधर्मासाठी जगण्याची सुद्धा तळमळ अंतरामध्ये गुरुजींनीच निर्माण केली. खरं म्हणजे श्री शिवप्रतिष्ठानचं काम करणं अतिशय खडतर आहे, कारण गुरुजींनी जो आदेश दिलाय तो अंतिम मानून काम करायचं म्हटलं तर प्राथमिकता याच कामाला आपोआपच दिली गेली जाते आणि मग उपजीविकेचं साधन, घरच्या जबाबदाऱ्या या दुय्यम दर्जावर ठेवून आपण काम करत असतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कधीही आपल्या कामाविषयी एखादा प्रसंग आला, काही विनंती आली, कुठं जायचं असेल तर प्रसंगी हातचं काम टाकून आम्ही जातो. ते सगळं करत असताना तारेवरची कसरत होते, पण बाकी काही होत नाही की काम आपोआप सगळ्या गोष्टी होतात, सगळ्या गोष्टीला वेळ आपोआप दिला जातो, उपजीविका होते आपोआप माणसाची, कुटुंबाला वेळ दिला जातो. हे समीकरण साधायला फारशी काही अक्कल लागत नाही. शिवाजी चरित्रास भावे स्मरावे एवढं ब्रीदवाक्य मनात घेऊन चाललं की सगळ्या गोष्टी आपोआप कळतात, वेळ आपोआप मिळतो.
खरं म्हणजे माझी अशी धारणा आहे की शिवछत्रपती sambhaji maharaj यांचं अंतरंग जर जाणून घ्यायचं असेल तर ते पुस्तकात वाचून थोडेफार कळतील, चित्रपट पाहून देखावे उभे करून कळतील, पण shivaji maharaj sambhaji maharaj ज्या भूमीमध्ये जगले वावरले त्या भूमीत गेल्याशिवाय किंवा तिथला शिवभूप स्पर्श अनुभवल्याशिवाय कळणार नाहीत. आणि त्यासाठी या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात मोहिमांच्या माध्यमातून गुरुजींच्या सारखा एखादा मार्गदर्शक घेऊन फिरल्याशिवाय शिवछत्रपतींचं अंतरंग कळणार नाही अशी माझी शुद्ध धारणा आहे. ही अभंगनिष्ठा आहे आणि म्हणूनच आम्ही न चुकता मोहिमा केल्या आहेत आणि मोहिमा केल्यामुळेच आपल्या वैयक्तिक जीवनातसुद्धा फार अनेक बदल झालेले आहेत. आणि म्हणून माझी आजच्या सगळ्याच या तरुणांना विनंती आहे की आयुष्यात येऊन एकदा तरी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची धारातीर्थ यात्रा म्हणजेच gadkot mohim तुम्ही करा. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.